प्रेम आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर प्लॉट बुक करून संपर्क कृष्णात कोळी सर मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी आपण पाहत आहात येडवीत बाळूमामांचा भंडारा उत्सवात जेसीबीने भंडारेचे उधळण आमदार गोपीचंद पडळकर तुकाराम बाबा मेजर विक्रम जगताप यांची प्रमुख उपस्थिती ढोल ताशाचा निनाद जोरदार आतिशबाजी बाळूमामाच्या नावानं चांगभलचा गजर करत तीन जेसीबीने श्री संत बाळूमामांच्या पालखीवर भंडारेचे मुक्त उधळण करत जत तालुक्यातील येडवी येथील बाळूमामा मंदिराच्या समोर भंडारा उत्सव साजरा करण्यात आला आमदार गोपीचंद पडळकर चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा महाराज बाळूमामांच्या जीवनावर ज्यांनी संगीतमय कीर्तन सादर केले ते मेजर विक्रम जगताप यांच्यासह हजारो भाविकांनी भंडारा उत्सवात हजेरी लावली बाळूमामाच्या गाण्यावर लहानापासून थोरांपर्यंत सर्वांनी ठेका धरत भंडारा उत्सवात आपला सहभाग नोंदवला भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री संत बाळूमामांचा भंडारा उत्सव पडता जत तालुक्यातील येळवी येथील संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने येळवीतील श्री संत बाळूमामा मंदिरात भव्य भंडारा उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते पहाटे पाच वाजता मंदने परिवाराच्या वतीने श्रीस अभिषेक घालण्यात आला गंगाधर उर्फ पिंटू स्वामी यांनी श्री सभिषेक घातला सायंकाळी सहा वाजता हवप तुकाराम बाबा महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत वस्ती येथून श्री संत बाळूमामाच्या पालखीचे मंदिराकडे प्रस्थान झाले डोलाच्या पालखीचे मंदिरासमोर आगमन होताच होमहवन करण्यात आले कीर्तनकार मेजर विक्रम जगताप यांनी दोन तासाच्या आपल्या कीर्तनात बाळूमामांचा जीवनपट उलगडून दाखवत बाळूमामा हा सर्वसामान्य से सेवा करा मामांच्या मेंढी माऊलीची सेवा करा अन्नदान करा असे आवाहन केले आकाराम सोलनकर परिवाराच्या वतीने मेजर विक्रम जगताप यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते मेजर विक्रम जगताप यांचे कीर्तन होताच भंडारा उत्सवाच्या मुख्य पालखी सोहळ्यास सुरुवात झाली मंदिराभोवती पालखीच्या सवाद्य पाच प्रदक्षिणा झाल्या पालखीवर तीन जेसीबीच्या सायने भंडारा व फुलांची उधळण करण्यात आले यावेळी हबपत तुकाराम बाबा महाराज यांनी बाळूमामांची एकापेक्षा एक सरस गाणी सादर केली या गाण्यावर बाळूमामा भक्तांनी ठेका धरत बाळूमामाच्या नावाने गजर केला तीन हजाराहून अधिक भाविक भंडारा उत्सवात सहभागी झाले होते महाप्रसादाने भंडारा उत्सवाची सांगता झाली श्रीसंत बागडे बाबा मानवमित्र संघटनेच्या वतीने दोनशे पन्नास टी शर्ट यावेळी तुकाराम बाबा यांनी बाळूमामा सेवकांना वाटप केले जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा